श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आता नवरात्रीला सुरुवात झाली आहे. या काळामध्ये जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. नवरात्र हा आदिशक्तीचा सण मानला जातो. महाराष्ट्रातच नव्हे तर देशातील विविध भागात नवरात्र हा सण उत्साहात आणि आनंदात साजरा केला जातो. देवीने नवरात्रीचे नऊ दिवस भीषण युद्ध करून अनेक दैत्यांचा संहार केला, महिषासुराचा वध केला, म्हणून महिषासुर मर्दिनी असे तिचे नाव रूढ झाले. या तिच्या शक्तिरूपाचीच पूजा नवरात्रीमध्ये केली जाते. वाघावर आरूढ झालेली, हातात तलवार, खडग आदी शस्त्रे धारण केलेली देवीची मूर्तीच नवरात्रीत पूजली जाते. दुर्जनांचा नाश करणारी आणि सज्जनांचे रक्षण, मंगल व कल्याण करणाऱ्या आदिमाया शक्तीचे या काळात पूजन केले जाते. आता या नवरात्रीच्या काळामध्ये जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकटे येणार नाही असं तर होणार नाही, पण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण जी काही मेहनत घेत आहोत त्या मेहनतीचे फळ आपल्याला मिळण्यासाठी, आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी या नवरात्रीमध्ये आपल्याला माता लक्ष्मीला, माता दुर्गाला काही वस्तू अर्पण करायच्या आहे. मग त्या कोणत्या वस्तू अर्पण कराव्या की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येईल, माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या घरावरती सदैव राहील, याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता नवरात्रीच्या काळामध्ये अगदी नऊ दिवसांमध्ये तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही माता लक्ष्मीला या वस्तू अर्पण करू शकता. अगदी तुमच्या घरामध्ये तुम्ही घटस्थापना केली असेल तर घरी देखील अर्पण करू शकता किंवा तुम्ही अगदी मंदिरामध्ये जाऊन माता लक्ष्मीला अर्पण केल्या तरी पण चालेल. फक्त हा जो काही उपाय आहे, जी काही सेवा आहे ती मनापासून आणि श्रद्धेने आपल्याला करायची आहे. आपल्याला नवरात्रीच्या काळामध्ये माता लक्ष्मीला गोकर्णीचं फूल अर्पण करायचं आहे. वास्तुशास्त्रात गोकर्णीचं फूल हे सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते. गोकर्ण फुलांचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गादेवीच्या पूजेत केला जातो. गोकर्ण फुलाचे अनेक फायदे शास्त्रात सांगण्यात आले आहेत. घरामध्ये गोकर्णी लावल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबात सुख समृद्धी नांदते. गोकर्ण फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावांनी देखील ओळखले जाते. गोकर्णी धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे. यामुळे गोकर्णी घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्णी ही शुभ आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रभावामुळे घरात सुखशांतीचे वातावरण राहते. भगवान विष्णूंची कृपा मिळते. माता लक्ष्मी गोकर्णी सोबत राहते, त्यामुळे जीवन आनंदी राहते. कुंडलीत शनिदेवाची स्थिती वाईट असेल तरीही गोकर्ण खूप फायदेशीर आहे. गोकर्ण फुलाने शनिदेवाचा कोप शांत राहतो आणि घरातील सदस्यांचे मन देखील स्थिर राहते. असे मानले जाते की यामुळे घरामध्ये सकारात्मकता राहते. यामुळे सर्व कामे व्यवस्थितरित्या पार पडतात. आता आपण गोकर्णीचं झाड देखील या नवरात्रीच्या काळामध्ये घरी आणू शकता, घरी लावू शकता.
आणि गोकर्णीचं फूल देखील आपल्याला माता लक्ष्मीला, दुर्गा मातेला अर्पण करायचं आहे. आता तुमच्या इथे जर गोकर्णीचं झाड असेल तर तुम्ही रोज माता दुर्गाला गोकर्णीचं फूल हे अर्पण करू शकता. अर्पण करताना त्या फुलामध्ये आपल्याला थोडंसं हळदी कुंकू टाकायचं आहे. त्यानंतर तुमची इच्छा मनोकामना माता दुर्गाला सांगायची आहे. महालक्ष्मी अष्टकम अकरा वेळा म्हणायचं आहे आणि हे फूल माता दुर्गाच्या चरणाजवळ अर्पण करावं. यामुळे आपली इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होते अशी मान्यता आहे. आता यानंतर दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे बेलफळ, की ज्याला बेलगिरी देखील म्हटलं जातं. आपण भगवान भोलेनाथांना देखील बेलफळ हे अर्पण करत असतो. आपण जर माता दुर्गाला बेलफळ अर्पण केलं तर आपल्या आयुष्यात येणारं दुःख, अडचणी, संकटे सर्व दूर होत असतात. त्यानंतर तिसरी वस्तू आहे ती म्हणजे माता लक्ष्मीला प्रिय असणारी कवडी. आता जेव्हा समुद्र मंथन झालं होतं त्यासोबत कवडी देखील आली होती, त्यामुळे कवडी माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये तुम्ही माता लक्ष्मीला कमीत कमी एक कवडी तरी अर्पण करायची आहे किंवा अगदी तुम्ही पहिल्याच दिवशी ही कवडी अर्पण केली तरी पण चालेल. ही कवडी आपल्याला माता लक्ष्मीजवळ ठेवायची आहे. त्या कवडीला आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तुमची इच्छा मनोकामना माता लक्ष्मीला सांगायची आहे आणि शेवटच्या दिवशी ही कवडी आपल्याला माता लक्ष्मीजवळून उचलायची आहे आणि तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ही कवडी ठेवू शकता किंवा अगदी घरामधील जी पण व्यक्ती कमवती आहे त्या व्यक्तीच्या खिशामध्ये ही कवडी आपल्याला ठेवायला द्यायची आहे. मग लाल कापडामध्ये आपल्याला ही कवडी ठेवायला द्यायची आहे. कवडी ठेवायची आहे. कवडीमध्ये थोड्याशा अखंड अक्षदा ठेवायच्या आहे. ही कवडी जर आपण आपल्या घरामध्ये ठेवली तर आपल्या घरामध्ये कधीही पैशाची कमतरता ही भासत नाही. पैशाचे अनेक स्तोत्र हे आपल्याला उपलब्ध होत असतात. माता लक्ष्मी ही देखील स्थिर राहत असते. आपला पैसा देखील वायफळ कुठेही खर्च होत नाही. या नवरात्रीच्या काळामध्ये आपल्याला धोत्र्याचं मूळ देखील घरी आणायचं आहे. आता हे घरी आणल्यानंतर तुम्ही प्रथम गंगाजलाने ते स्वच्छ धुवून घ्या किंवा शुद्ध जलाने देखील तुम्ही स्वच्छ धुवून घेऊ शकता. त्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या पूजा कक्षात स्थापित करायचं आहे आणि नऊ दिवस महाकालीची पूजा करायची आहे. असे मानले जाते की यामुळे आर्थिक अडचणी दूर होतात आणि घरात सुख समृद्धी येते. धतुराला पूजेमध्ये विशेष महत्त्व आहे. ज्यावेळी समुद्र मंथन झालं त्यावेळी समुद्राच्या पोटातून हलाहल म्हणजेच विषाने भरलेला कलश बाहेर आला. त्यावेळी सर्व देव हे विष कोण प्राशन करणार हा विचार करू लागले. यावेळी महादेवाने हे विष ग्रहण केलं आणि आपल्या कंठात साचवलं. यामुळे धोत्रा हे फळ विषारी असल्याने त्याला विषाचं प्रतिकात्मक स्वरूप म्हणून भगवान महादेवाला अर्पण केलं जातं. तसेच आपल्याला या नवरात्रीच्या काळामध्ये धोत्र्याचं मूळ हे माता लक्ष्मीला, माता दुर्गाला अर्पण करायचं आहे. आता त्यानंतर आपल्याला कमळाचं फूल देखील माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. पण आपल्याकडे सहजासहजी कमळाचं फूल बघायला मिळत नाही, त्यामुळे आपण जास्वंदीचं फूल देखील अर्पण करू शकता. ते देखील माता लक्ष्मीला प्रिय आहे. आता जास्वंदीचं फूल अर्पण करताना आपल्याला काही नियमांचे पालन करायचे आहे. तसेच आपण एक मंत्र जप करायचा आहे की ज्यामुळे आपण जे काही फूल अर्पण करत आहोत ते माता लक्ष्मीपर्यंत पोहोचते व आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात व आपल्यावरती येणारं सर्व दुःख संकटे देखील दूर होतात.
तर आपण जास्वंदीचं फूल हे घ्यायचं आहे. घेतल्यानंतर आता माता लक्ष्मीपुढे आपण आसन घेऊन बसायचं आहे. देवापुढे तुम्ही एक शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता आपण जो काही अखंड दिवा प्रज्वलित केला आहे तो दिवा वेगळा आणि हा दिवा वेगळा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला एक कापराची वडी टाकायची आहे. भीमसेनी कापूर शक्यतो तरी तुम्ही टाकावा, कारण की भीमसेनी कापूर हा माता लक्ष्मीला देखील अत्यंत प्रिय आहे. तसेच चिमूटभर हळद देखील आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. तो दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला जास्वंदीचं फूल आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे. तर आपल्याला ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप एकशे आठ वेळा करायचा आहे. अगदी एकवीस वेळा देखील नाही आणि अकरा वेळा देखील नाही, एकशे आठ वेळा आपल्याला या मंत्राचा जप करायचा आहे. मनापासून आणि श्रद्धेने हा जप करायचा आहे. आता हा जप करून झाल्यानंतर हे फूल आपण आपल्या हातामध्येच ठेवायचं आहे. आपली जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती माता लक्ष्मीला, माता दुर्गाला सांगायची आहे. मग घरामध्ये पैसा येत असेल पण तो स्थिर राहत नसेल किंवा मुलांचा आजारपण सतत चालू राहत असेल, मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नसेल, मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्यांना यश मिळत नसेल किंवा दुसरे काहीही अडचणी अडथळे असतील, संतानप्राप्ती होत नसेल, विवाह हे वेळेवरती जुळून येत नसेल, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण माता लक्ष्मीला सांगायचं आहे. त्यानंतर हे जे काही जास्वंदाचं फूल आहे ते आपल्याला माता लक्ष्मीच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे. यामुळे माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. अगदी तुमच्या इकडे जास्त जास्वंदीचे फुले असतील तर तुम्ही अगदी रोज जास्वंदीचं फूल माता लक्ष्मीला अर्पण केलं तरी पण चालेल. तसेच माता लक्ष्मीला नऊ दिवस वेगवेगळ्या फुलांच्या माळा अर्पण केल्या जातात. तसेच नऊ दिवस आपण वेगवेगळे प्रसाद देखील माता लक्ष्मीला अर्पण करत असतो, तर ते देखील आपल्याला अर्पण करायचे आहे. आणि तुम्हाला जर या गोष्टी करणे शक्य होत नसेल तर कमीत कमी तुम्ही रोज तांदळाची खीर माता लक्ष्मीला अर्पण केली तरी पण चालेल किंवा तुम्ही मखाण्याची खीर देखील अर्पण करू शकता. तसेच आपण रोज महालक्ष्मी अष्टकम अकरा वेळा म्हणावे. घराच्या बाहेर आणि तुळशीजवळ रोज शुद्ध तुपाचा दिवा नऊ दिवस प्रज्वलित करायचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.